सर्वांना नमस्कार. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक गूढ आणि रहस्यमयी ठिकाण सांगणार आहे. आपल्या आजूबाजूला अनेक गूढ रहस्यमयी ठिकाणं असतात. काही रहस्यमयी जागा अशा असतात की जिथे गेल्यानंतर आपल्याला जाणवतं की इथे काहीतरी वेगळं आहे. मंदिरं असतात, इमारती आहेत किंवा एखादी छोटीशी जागा सुद्धा निर्जन जरी असली किंवा तिथे मानवी वस्ती जरी असली तरी आपल्याला जाणवतं इथे काहीतरी वेगळं आहे. आणि आज अशाच वेगळ्या ठिकाणाबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे की अशा ठिकाणांचा वापर काही अघोरी शक्ती जागृत करण्यासाठी करतात. आणि जर कुणाला काही मंत्र मारायचा असेल किंवा काही सिद्धी करायची असेल तर अशा वेळेला ह्या जागेंचा वापर केला जातो. आता असंच एक महत्त्वाचं ठिकाण आहे ते म्हणजे स्मशान. स्मशानाबद्दल तुम्हाला माहीत असेल की स्मशानाचा वापर कशासाठी करतात. प्रत्येक गावाच्या बाहेर, शहराच्या बाहेर अत्यंत अनेक रहस्यमयी शक्तींनी सामावलेलं ठिकाण म्हणजे स्मशान. आणि तुम्ही प्रत्येकाने कधीतरी स्मशानाला बाहेरून का होईना बघितलं असेलच. आता हा विषय मी इथं का घेतला, कारण साधनेमध्ये जर तुम्ही अघोरी साधना करत असाल तर अशा वेळेला स्मशान साधना सुद्धा करावी लागते. आणि मग या स्मशान साधनेमध्ये या स्मशानाचा, या गूढ ठिकाणाचा आणि त्या ठिकाणी जाण्याचा योग येऊ शकतो. माझ्या गुरूंच्या आशीर्वादानं आजपर्यंत मी नदी किनारी किंवा माझ्या घरातूनच साधना केल्या किंवा त्यांच्यासोबत मी बऱ्याच ठिकाणी साधना केलेल्या आहेत. पण स्मशानाच्या साधनेबद्दल नेमकं काय आहे आणि तिथं काय करतात आणि तंत्र आणि मंत्र कसा मारला जातो हे आज तुम्हाला सगळं काही ह्या व्हिडिओमध्ये मी सांगतो. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळ्या घडामोडी घडतात, मग त्या चांगल्या घटना असतात, वाईट घटना असतात. मग अशा वेळेला जर एखाद्यावर एखादं संकट आलं किंवा एखाद्याच्या घरात प्रचंड तणाव निर्माण झाला असेल, आर्थिक समस्या निर्माण झाली असेल, म्हणजे पैशांची कमी असेल किंवा घरामध्ये वारंवार घरातील सदस्यांचा मृत्यू होत असेल किंवा जर कोणी काही सोडलं असेल, काही चेडा मागे लावला असेल किंवा सबीनाच्या विळख्यात जर तो सापडला असेल तर अशा वेळेला जर त्या व्यक्तीनं स्वतःहून साधना करायला सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये पण जर अशा विरोधकांना पूर्णपणे थांबवण्यासाठी जर स्मशान साधना केली तर त्याला निश्चितच त्याचा फायदा होईल. आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं सांगत नाही की तुम्ही स्मशान साधना करा, पण स्मशानामध्ये नेमकं काय होतं आणि मंत्र कसा मारला जातो किंवा काय करतात हा एक वेगळ्या पद्धतीचा विषय आहे. तेव्हा हा विषय तुम्ही फक्त समजून घ्या, एक जनरल नॉलेज म्हणून ही माहिती तुम्ही घ्या आणि बाकी सगळं काही सोडून द्या, कारण प्रत्येक विषयाबद्दल माहिती देणं हे माझं काम आहे. त्यावेळेला त्यामुळं ह्याचा वापर तुम्ही आयुष्यात करू नका, फक्त समजावून घ्या की ही क्रिया कशी होते आणि तांत्रिक क्रिया कशी करतात. आता जिथं तामसिक साधना येते किंवा जिथं विध्वंसक शक्ती वास करतात त्या सगळ्या तामसिक आणि विध्वंसक शक्ती वास करण्याचं मुख्य ठिकाण ते म्हणजे तुमचे स्मशानभूमी. बघा, एक गोष्ट लक्षात घ्या की स्मशानभूमी हे एक पवित्र ठिकाण आहे, जिथं माणसाच्या मृत्यूनंतर त्या शवावर अंत्यसंस्कार करतात. असं अंत्यसंस्कार करणारं ठिकाण म्हणजे स्मशान. आता स्मशान म्हणजे एक तुम्ही पवित्र यज्ञशाळा म्हणू शकता, जिथं आपण पंचतत्वांची आहुती देतो. परंतु जर आध्यात्मिक मार्गदर्शनातून तुम्ही जर पाहायला जाल तर ह्या स्मशानाचा अर्थ लोक वेगवेगळा काढतात. बघा, नेमकं काय होतं की स्मशानामध्ये ज्या वेळेला एखाद्या मृत शरीराला आपण अग्नी देतो त्यावेळेला पंचमहाभूतांनी बनलेलं ते शरीर ते पंचमहाभूतात विलीन होतात, प्रत्येक तत्व विलीन होऊन जातं आणि म्हणूनच या स्मशानाला एक गूढ आणि रहस्यमयी ठिकाण लोक म्हणतात आणि त्याला घाबरणं सुद्धा साहजिकच आहे. पंचमहाभूत म्हणजेच पृथ्वी, अग्नी, नभ, जल आणि वायू या पंचमहाभूतांपासून विश्वातील सर्व जीवांचा देह निर्माण झालेला असतो. आता शरीर किंवा देह या पंचमहाभूतांच्या एकत्र येण्यातूनच ते निर्माण होतं आणि म्हणूनच पुन्हा ह्याच ठिकाणी त्या देहावर संस्कार करून त्याला विलीन केलं जातं.
आता तामसिक आणि विध्वंसक शक्ती असलेल्या सर्व देवी देवता या कारणामुळेच त्या स्मशान भूमीमध्ये तिथं वास्तव्य करतात. आता तामसिक आणि विध्वंसक शक्ती असलेल्या देवता जर तुम्ही मला विचाराल तर म्हणजे आपण महाकाली म्हणू शकतो, माता तारादेवी तुम्ही म्हणू शकता, काळभैरव आहेत, भैरव आहेत, भैरवी आहेत, शाकिनी, डाकिणी, हाकिणी, लाकिणी, महापिशाचिनी, वेताळ अशा अनेक तामसिक आणि प्रचंड विध्वंसक असलेल्या शक्ती त्या स्मशानभूमीमध्ये निवास करतात. याचं मुख्य कारण काय की आध्यात्मिक दृष्टीने स्मशान विकार रहित मानवी हृदयाचे ते प्रतिनिधित्व करतात. बघा, याचं मुख्य कारण काय आहे की आध्यात्मिक दृष्टीने ज्या वेळेला त्या देहाचं संस्कार केला जातो त्यावेळेला तिथे त्या शक्ती पुन्हा त्या मानवी तत्वाला आपल्यामध्ये विलीन करून घेत असतात. आणि म्हणूनच प्राणी मात्राच्या हृदयाची महत्त्वाची देवी म्हणजे महापिशाचिनी देवी आहे. आता हे माणसाचं शरीर अनेक विकारांनी भरलेलं असतं. कामाने भरलेलं आहे, क्रोधाने भरलेलं आहे, लोभाने भरलेलं आहे, मोहाने भरलेलं आहे, रागाने भरलेलं आहे, जळक्यापणाने भरलेलं आहे आणि स्वार्थाने देखील भरलेलं आहे. पण या सर्व विकारांचं सगळ्यात मोठं राहण्याचं ठिकाण ते म्हणजे तो माणसाचा देह, त्याचं शरीर. त्यामुळे महाकाली देवी, ताराराणी, महापिशाचिनी या त्या स्मशानभूमीतच वास्तव्याला असतात. आता ज्यावेळी माणसाच्या हृदयातून या सर्व आजारांचा किंवा आपण विकार म्हणू शकतो, या सर्व विकारांचा संस्कार होऊन ज्या वेळेला त्याची ती तत्व विलीन होऊन जातात, सगळी ब्रह्मांडात मिसळून जातात, त्यावेळेला तो माणूस किंवा तो जीव, तो देह त्या कामवासनेतून, त्या क्रोधवासनेतून त्यावेळेला त्या व्यक्तीचा देह, त्यावेळेला तो मृतदेह त्या कामवासनेतून, त्या क्रोधातून, त्या मोहातून आणि त्या जळक्यापणातून बाहेर पडतो. आणि त्याच वेळी अशा पवित्र साधकाच्या हृदयावर त्या स्मशानभूमीत वास्तव्य करणाऱ्या देवता विराजमान होतात.
बघा, ज्याप्रमाणे मृत शरीरावर संस्कार करण्यासाठी लाकडांच्या ढिगाऱ्यावर ठेवून त्याला अग्नी दिला जातो, अगदी त्याचप्रमाणे साधकाने आपल्या स्मशानरूपी हृदयामध्ये सतत ती आग जळत ठेवली पाहिजे. कारण जोपर्यंत प्रत्येक माणसाच्या मनात काम आहे, क्रोध आहे आणि विनाकारण इतरावर जळण्याची जी काही वृत्ती आहे, जोपर्यंत ह्या सगळ्या वाईट गोष्टी जळून राख होत नाहीत तोपर्यंत त्याच्या हृदयातून ते ज्ञान प्रकट होत नाही. आता स्मशानवासिनी महाकाली त्या मृतदेहावर विराजमान असते. जिवंत असूनही अनेक साधक हे मोहमायेपासून दूर झालेले नसतात, पण जे साधक, जे व्यक्ती साधनेच्या मार्गाला लागतात ते साधक या सर्व जळक्यापणाच्या वृत्तीतून, मोहमायेपासून आणि कामवासनेतून मुक्त होतात आणि त्याच वेळेला हे सर्व देवी देवता त्याला ब्रह्मांडातली सर्व शक्ती देतात आणि त्याच्या शरीरात, त्याच्या हृदयात एक नवीन चैतन्य निर्माण होतं. बघा, स्मशान वासिनी महाकालीचं एक उग्र रूप आहे. देवीचा वर्ण एकदम घनघोर म्हणजे अत्यंत काळा आणि कोणालाही घाबरवेल असा भीतीदायक स्वरूपाचा आहे. परंतु देवीचे जे साधक आहेत, जे या देवीची, जे महाकालीची साधना करतात किंवा जे काही अन्य देवतेंची म्हणजे काळभैरवांची, शिवाची साधना करतात, त्यांना घाबरण्याची अजिबात गरज नसते. कारण स्वतः काळ, स्वतः ती महाकाली आई अशा साधकांच्या सदैव रक्षणार्थ तिथं त्यांच्यासोबत प्रगट झालेली असते आणि त्यामुळे त्यांना मृत्यूची सुद्धा कधीही भीती होत नाही आणि त्यामुळे त्यांना मृत्यूची सुद्धा कधी भीती वाटत नाही. महाकाली आपल्या भक्तांची स्वतः काळजी घेत असते. देवी महाकालीचे विक्राळ दात हे बाहेर सुळाच्या स्वरूपामध्ये आलेले दिसतात. तसेच या विक्राळ दातांमध्ये देवीने आपली जीभ दाबून ठेवलेली आहे. याचा अर्थ काय की देवी महाकालीने रजो आणि तमो गुण यांना आपल्या दातामध्ये दाबून ठेवलेले आहे. देवी महाकालीचं केस अगदी काळे आणि ढगांसारखे विखुरलेले आहेत. याचा अर्थ की देवी सृष्टी संहाराची करती आहे आणि ज्या वेळेला या निसर्गामध्ये, या सृष्टीमध्ये अहंकार, लोभ, मत्सर, स्वार्थ या सर्वांची माणूस आणि इतर प्राण्यांकडून ज्या वेळेला एक सीमा गाठली जाईल त्या वेळेला देवी त्या सृष्टीचा तिच्या मूळ स्वरूपात म्हणजे अकराळ विकराळ स्वरूपात या सगळ्या प्राण्यांचा नाश करून टाकेल. आता स्मशानवासिनी कालीमाता आणि तारादेवी या एकाच शक्तीचे दोन रूप आहेत बघा. एकाचा अंश आहे आणि दोन्ही स्वरूपांची शक्ती ही उग्र आहे. स्मशान साधना जर तुम्ही करत असाल किंवा जर करणार असाल तर लक्षात घ्या की स्मशान साधनेमध्ये लीन असलेला साधक सुद्धा देवी महाकालिकेसारखाच शक्तिशाली आणि भयानक असतो. ज्या वेळेला महाकालीची उपासना जे साधक करतात ते ती उपासना करत असताना ते साधक अगदी शांत स्वभावामध्ये करतात, पण जर कोणी विनाकारण त्या साधकांना त्रास दिला तर अशा वेळेला त्या देवीचे साधक शीघ्रकोपी होऊ शकतात आणि त्रास देणाऱ्या व्यक्तीला भयानक शिक्षा द्यायला सुद्धा ते मागे पुढे पाहत नाहीत. तर अशा ह्या गूढ आणि रहस्यमयी ठिकाणाचं म्हणजे स्मशानभूमीचा तुम्ही नेहमी आदर करा. तिथं भिण्याची आवश्यकता नाही. ज्या ठिकाणी मनुष्य देहाला पंचतत्वात विलीन करण्याची शक्ती आहे अशा ठिकाणाचा नेहमी आदर करा. जर अशा ठिकाणावरून तुम्ही जात असाल तर अशा ठिकाणावर न घाबरता त्यांना नमस्कार करा आणि काहीही भीती मनात न आणता तिथून तुम्ही मार्गस्थ व्हा. लक्षात ठेवा, स्मशान हे एक पवित्र ठिकाण आहे आणि त्याची पवित्रता भंग करण्याचा कोणीही प्रयत्न करू नका किंवा तिथं घाबरण्याचाही कोणी प्रयत्न करू नये. कारण जर तुम्ही घाबरलात आणि त्या स्मशानाच्या बाहेर जर अनैसर्गिक शक्ती असल्या तर त्या शक्ती तुमच्या मागोमाग तुमच्या घरापर्यंत येऊ शकतात आणि काही दिवसानंतर त्या तुमच्या शरीरात प्रवेश करू शकतात. म्हणून स्मशानभूमीचं सुद्धा काही एक पावित्र्य आहे, कारण तिथं काही असाधारण अशा दैवी शक्ती वास करत आहेत. त्यामुळं तिथे सुद्धा घाबरण्याची गरज नाही. आज हा महत्त्वाचा विषय तुम्हाला सांगण्याचं कारण हे की काही जणांना प्रश्न पडतो की आम्ही स्मशानातून जाताना किंवा बाजूने स्मशान गेलं, त्याला बघितलं आणि आमच्या मनात भीती उत्पन्न झाली.
मग आम्ही काय करू? अशा वेळेला घाबरण्याचं, काळजी करण्याचं काही कारण नाही. तुम्ही न घाबरता किंवा भीती जरी वाटली तरी तुमच्या कुलस्वामींना हाक मारून त्यांना पुढं वाटचाल करायला सांगून त्यांचा हात धरून मागून तुम्ही वाटचाल करा आणि सदैव महादेवाला आव्हान करूनच तुम्ही पुढं पाऊल ठेवायचं आहे, लक्षात घ्या. दत्त महाराजांना तुम्ही पुढं पाऊल ठेवायला सांगा, त्यांचं आव्हान करा, सदैव तुम्हाला यश मिळेल. आजचा हा विषय जर तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्याला काहीच हरकत नाही. असेच महत्त्वाचे विषयांवरील व्हिडिओ मी पुढच्या वेळेस तुमच्यापर्यंत घेऊन येईल. अशाच महत्त्वाच्या विषयांवर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील, तुमच्या जर काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. तुम्हा सर्वांच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. आता आज्ञा द्या, पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्या समोर प्रगट होईन. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.